Seafood chowder,
अरे तू कुठे हे घालून जेवतो?
chicken salad and burger.
Veg पण.
मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात Haushi kalavant. मित्र हो, मागच्या एपिसोडमध्ये आपण पहियावरून रसल येथे गेलो होतो. रसलला जाऊन एका मोठ्या इंग्रजकालीन हॉटेलमध्ये जेवण केलं, पण ते जेवण तितकंसं आम्हाला भावलं नाही. हे न भावलेलं जेवण पोटामध्ये घेऊन आम्हाला आता रसलवरून पुन्हा पहियाकडे यायचं होतं. पहियाकडे येताना आमची गाडी पुन्हा एकदा बोटीमध्ये टाकायची होती. तर कसा झाला आमचा हा प्रवास, रसल ते पहिया हा प्रवास, ते आता आपण या व्हिडिओमधून बघूया. मित्र हो, तर आम्ही निघतोय आता रसलवरून पहियाकडे. पण जाता जाता तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. फार थोडेसे व्हिडिओ राहिलेले आहेत माझे न्यूझीलंडमधले, ते पाहायचे असतील तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला पुढे जाऊया आणि बघूया काय होते ते. जेवण करून आम्ही समुद्रकिनारी फिरायला आलो होतो. पहिया ते रसल ही बोट व्यवस्था पाहण्यास मिळाली. रसल या बेटावर येण्यासाठी फेरीशिवाय पर्याय नव्हता, हे मात्र तितकेच खरे. सुंदर नजारा आहे त्यात रस्सलमध्ये. क्वीन्स व्ह्यू नावाचा हा नजारा आहे. संपूर्ण समुद्र दिसतोय, ते खालीही जाता येतो. छानपैकी नजारा आहे. दूर दूरपर्यंत समुद्रच दिसतोय. क्वीन्स व्ह्यू हा नजारा आहे. पशु.
मी जेवू जरा.
आशू जेवला?
हा.
आशू जेवला, त्यांना जाऊ द्या.
जेवण काय पटलं नाही आपल्याला.
जेवण एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये त्याने नेलं.
पण काहीतरी समथिंग चेंज.
बरेच पैसे गेले. ओके.
चेंज झालेलं आहे काहीतरी.
पण जेवण काय आम्हाला अपील झालं नाही. आशू बऱ्याच वेळा येऊन गेला, पण आता काहीतरी चेंज झालेलं आहे, त्यामुळं नाही अपील झालं. असो, बघूया. आता दूर दूरपर्यंत हा समुद्रच दिसतोय. आता आम्ही रसल या बेटावरून बोटीने पैया या बेटावर आलो होतो आणि आमची गाडी आता थेट पैयाच्या रस्त्यावरून एका मोठ्या बीचच्या दिशेने धावत होती. नेहमीप्रमाणे आता नीलम, थांब रे आशू, नीलमचा पहिला नंबर. नेहमीप्रमाणे प्रत्येक बीचवरती पहिली जाते. नीलम, गॉगल घाल, गॉगल, गॉगल लाव. हां, मग आता कसं? चला चला, हा चला, आता चला, ऑर्डर झाली. आता आशू आणि मी चाललोय, पण आम्हाला ऑर्डर आलेली आहे.
बसायचं का इथे? मी हे आणतो.
काय?
टॉवेल आणते, टॉवेल आणि ते आणलंय. हा, इथे असं टाकून बसू शकतो.
हा, मग बसू. तसं चालत तर येऊ इथे ये.
चालत तिकडे जाऊ मग तिकडे.
तिकडे जाऊ, त्या झाडाकडे, तिकडे पण जाऊ ना, ते पण छान आहे. या बीचवर सर्व गोरे लोक सनबाथ घेताना दिसत होते. तो नजारा भारतीय डोळ्यांना ठीक वाटत नव्हता. सर्व काही अश्लीलतेची बंधनं तुटल्यासारखी वाटत होती. मात्र नीलम आणि मी पूर्ण कपड्यांमध्ये या बीचवर भारतीय संस्कृतीची आन बान आणि शान राखून आनंद घेत होतो. पायांना होणारा वाळूचा स्पर्श सुखद वाटत होता आणि समुद्रकिनारीचा गारवा मन कसं अगदी मोहून टाकत होता. आशू मात्र दूर उभा राहून आईबाबांचा हा बीचवरचा प्रवास मोठ्या आनंदाने पाहत होता. काय छान व्ह्यू आहे पलीकडचा. घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या कडेला हा समुद्र, येणाऱ्या लाटा आणि येणाऱ्या लाटांचा आवाज फारच छान वाटतंय. आता आम्ही बीचवरून पैयाच्या फेरी स्टेशन एरियात मुसाफिरी करत होतो. अर्थात दुपार टळून सूर्य हळूहळू मावळतीच्या दिशेने निघाला होता.
डॉल्फिनचं चित्र दिसतंय, स्टॅच्यू. उद्या आम्ही ते करणार आहोत, पण आता सध्या या बीचवर फिरतोय. हे माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसतंय ते रेस्टॉरंट अँड बार आहे. हे पूर्ण पाण्यामध्ये आहे, पूर्ण पाण्यामध्ये आहे. चला पुढे पुढे बघूया आपण. सुंदर, एकदम सुंदरच वातावरण आहे बघा. हा हा, एक नंबर. फोटो काढायला तर एक नंबर, मस्त. जेट बोटने जायचं असेल तर ते बुकिंगचं हे ऑफिस आहे पहियाचं. आपण फक्त हे बघूया समुद्र. बोटीने उद्या आनंद घेणार आहोत, कारण आता वेळ झाली, 4:30 वाजलेले आहेत. 250 किलोमीटर लांब आलेलो आहे. समोर बघा कसं एक छोटं बेट आहे, निर्मनुष्य बेट आहे ते. सुंदर. समोरून एक बोट अगदी वेगाने येते आपल्याकडे, छोटी बोट. वाह, क्या सीनरी आहे. प्रवाशांची बेट आहे, बोट आहे, फेरी बोट आहे. सुंदर. ते इथे धक्क्याला लागली. ओ, धक्क्याला लागली आता ती. आता त्यातले जे काही प्रवासी आहेत ते उतरतील.
तर थोडं स्पष्ट करायचं म्हणजे हे समोर जे दिसतंय एक छोटं निर्मनुष्य बेट आहे. त्या बेटाच्या पलीकडे ज्या काही इमारती दिसतात किंवा जे काही शहर दिसतंय ते रसल बेट आहे. तर तिथे आम्ही सकाळी गेलो होतो, जेवण करून आलो. आणि आता जिथे आम्ही उभे आहोत हे पहिया बेट आहे. आणि ह्या ज्या फेरी आहेत या फेरी पहिया ते रसल असं यांचं जाणं येणं चालू असतं. ही प्रायव्हेट बोट आहे. त्या मुलीनं ते सोडलं आहे सगळं आणि ही प्रायव्हेट बोट आहे. ते चालले समुद्रामध्ये फिरायला. मित्र हो, आता याच बोटीबरोबर आपण पहियामध्ये दुसऱ्या एका ठिकाणी जाऊ. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आपण हा इथेच थांबूया. तोपर्यंत tata, bye bye, see you आणि शब्बा खैर.